कोपरगाव शहरात कायम सामाजिक कार्यक्रमात अग्रेसर असणाऱ्या साई देवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपक वाजे व वा आकाश वाजे यांच्या पुढाकारातून नवरात्री निमित्ताने महिला भाविक भक्तांना उक्कडगाव तसेच कोटमगाव देवीची मोफत दर्शन यात्रा घडवली आहे नवरात्री निमित्तानं साईदेवा प्रतिष्ठानच्या वतीने महिलांना घट स्थापनेच्या दिवशी देवीचा घट गट, घटासाठी लागणारी माती व घटाचं साहित्य देखील मोफत देण्यात आलं होतं आणि आता मोफत यात्रा दर्शन घडवून आणल्याबद्दल भाविक महिलांनी या यात्रेचा लाभ घेतलाय दोन ट्रॅव्हल्स बस व वा लहान वाहनांमधून जवळपास तीनशे महिलांना ही दर्शन यात्रा घडविण्यात आली आहे सदर यात्रेबाबत महिला भाविक भक्तांनी समाधान व्यक्त करत दीपक वाजे व वा आकाशवाजे यांचे भरभरून कौतुक केले आहे दीपक वाजे व वा हे साई देवा माध्यमातून अनेक उपयोगी उपक्रम राबवत असतात यात रक्तदान शिबिर वृक्षारोपण फराळ वाटप आरोग्य तपासणी शिबिर पूरग्रस्तांना मदत यासह विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात नवरात्रीत महिलांना विविध देवींच्या देवस्थानांच्या ठिकाणी जाऊन दर्शन घेण्याची इच्छा असते अनेक महिलांना विविध कारणांमुळे देवीच्या दर्शनासाठी जाणं शक्य होत नाही हीच गोष्ट लक्षात घेऊन दीपक वाजे व वा आकाशवाजे यांनी महिलांना मोफत दर्शन यात्रा घडविली असून पुढे आम्ही असेच सामाजिक उपक्रम राबविणार असल्याची माहिती वाजे बंधूंनी दिली आहे सदर दर्शन यात्रा यशस्वी करण्यासाठी दीपक आकाश आकाशवाजे यांच्यासह संकेत कुऱ्हाडे शुभम पेकळे अब्बासभाई शेख रुद्रा चंदनशिव तेजस चांडे विक्रम खर्डे सायना त्रिभुवन अन अनय्या मोरे व साईदेवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी सदस्यांनी मोलाचं सहकार्य लाभलं आहे

कशा प्रकारे हा। आम्ही कोपरगाववर निघालो उकडगाव आधी कोटमगावला गेलो त्याच्यानंतर तिथून आम्हाला त्यांनी छान सोय केली होती तिथे त्याच्यानंतर आम्हाला फराळाचं वगैरे छान दिलेलं आहे त्याच्यानंतर आम्ही उक्कडगावला गेलो आणि तिथून आता आम्ही कोपरगावला आलेलो आहे अतिशय दर्शन असे सुंदर झालेलं आहे देवीचं दर्शन सुंदर झालेलं आहे आणि टीमने आमची खूप चांगली सोय केलेली आहे त्याच्यामुळे आकाश भाऊ आणि त्यांच्या टीमचे मी सगळ्या महिलांच्यामध्ये आभारी आहे आणि पुढचं स्वप्न भाऊचं काय असल किंवा काय माझा आशीर्वाद आहे शिर्डीवाली लेडीजचा तो भाऊसाठी खूप मोठा आहे काय पाऊल असल ती वाटचाल माझ्याकडनं आशीर्वाद फुल नाही हा नाही आम्हाला कोकमठाण परत उकळगाव देवीचं दर्शन एकदम व्यवस्थित घडून आणलं परत नाश्ता वगैरे सगळं व्यवस्थित त्यांनी घडून आणलं आम्हाला खूप आनंद वाटला सगळ्या लेडीज खूप आनंदाने सगळे म्हणून आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत हा आपलं दीपक शेट नेलत देवाला कोतम गावला चांगलं वाटलं सुविधा होत्या काय वाटलं चांगलं दर्जन यांच्यामुळं आमचा प्रवास चांगला झाला आणि देवदर्शन पण चांगले झाले कशी सुविधा एकदम भारी सुविधा होती आम्हाला कोणता त्रास नाही नाही काही आमच्या भरपूर त्यांना शुभेच्छा आहे मनापासून मनापासून शुभेच्छा आहे आम्हाला आमच्या त्यांना आमचं दर्शन चांगलं झालं दीपक शेटनं नेलं होतं आकाशभवनी नेलं होतं आणि आमची चांगले शव झाली दर्शना चांगले झाले त्यांच्या माग आमचा आता आहे नाचल्या असं खेळत आम्ही चांगला आनंदात आलो आनंदात आम्हाला आणून सोडलं त्यांच्या दिल्या प्रतिष्ठान दरवर्षी काही ना काही उपक्रम राबवतो काही सोशल वर्क राहतं ब्लड डोनेशन असो ट्री प्लांटेशन असो काही आता आज यात्रा काढली काही ड्रेसचं आम्ही शाळेंना कोणाला ड्रेस असेल तिथं आम्ही नियोजन करत राहतो आता हलो गुरुग्रहस्थांना मदत केली अजून एक aata, एक असे उपक्रम आम्ही आता ह्यो एक उपक्रम राबलो हा उपक्रम काय का तुमच्या वाटलं तुम्हाला का वाटलं हा उपक्रम आपण राबवतो आता काय झालं दोन तीन दिवसापूर्वी खूप अतिवृष्टी झाली आणि लई म्हणजे महिलांना निघता येत नव्हतं घराच्या बाहेर आणि लई जाण्याची इच्छा होती दर्शन करायची तर आम्ही सगळे मिळून एकत्र आलो तर नियोजन आखलं सगळ्यांना सांगितलं त्याप्रमाणे आम्ही बसेच केल्या आणि आम्ही सगळ्या महिलांनी घेऊन देवदर्शनाला निघलो दर्शन करून आलेलो आम्ही आता महिला जेव्हा आता इथं पोहोचल्या कोपरगावला दर्शन करून काय सांगितलं त्यांनी तुम्हाला कसा आनंद व्यक्त केला त्यांनी त्याचे खूप खूप आनंद झाला त्यांना ते ते सांगत होते त्यांना फराळाचा असू मध्ये थांबलो आम्ही स्टॉप घेतले दोन तीन तर मी त्यांना आनंद वाटला आणि खूप त्यांनी एन्जॉय केला अशाच उपक्रम पुढे राबवणारे आहे आता यापुढे आम्ही जेवढं प्रतिसाद आणखी दरवर्षी आम्ही उपक्रम राबवणार राबवणारे यापुढे देवा प्रतिष्ठाननी जो छोटासा उपक्रम आणि खूप चांगला उपक्रम आज केलेला आहे आज नवरात्राची आठवी माळ नवी माळ तर आकाशनी आणि त्याच्या मंडळीने काय आमचा भाई आहे अक्षय आपलं विक्रम तेजस, तेजस। यांनी एक काही सगळे जे संकेत आहे यांनी छान उपक्रम तयार केला एक चांगली एक नवीन एक काहीतरी आयडिया चांगली काढली ज्या महिलांना घेऊन ते उक्कडगाव अशा तीन देवांचं चांगलं दर्शन केलं आणि महिला पण खूप खुश झाल्या आणि असे कृप उपक्रम ते चांगले चांगले घडत राहतील असं आम्ही कायम करत चालू आज दिनांक तीस सप्टेंबर रोजी नवरात्राच्या नवव्या माळेच्या निमित्ताने साईदेवा प्रतिष्ठानकडून कोपरगावातील विविध महिलांकरिता उक्कडगाव ते उक्कडगाव आणि कोटमगाव अशा दोन ठिकाणी मोफत सेवेचं नियोजन करण्यात आलं होतं आणि आज सकाळी बरोबर नऊ वाजता बसेस गावातल्या ज्या महिला आहेत यांना आपण बसने बसणे कोटमगाव आणि उक्कडगाव अशा दोन ठिकाणी देवदर्शनासाठी नेलं होतं गणेशोत्सवामध्ये विविध कार्यक्रमामध्ये सामाजिक कार्यामध्ये साईदेवा प्रतिष्ठान हे नेहमीच आघाडीला राहिलेलं आहे आणि यावर्षी नवरात्राच्या निमित्ताने पहिल्यांदाच आपण ही जी यात्रा जी आहे देव देवदर्शनाची यात्रा ही पहिल्यांदाच आपण पहिलंच बरोबर आपण ह्यावेळेस सुरुवात केली गेली आहे आणि अशा आहे आमच्या जे आजूबाजूचे जे सर्व लोक आहेत हे आम्हाला चांगला प्रतिसाद देतील आणि पुढच्या वेळेस याच्यापेक्षाही चा चांगलं नियोजन करून आपण यापेक्षाही अधिक दर्जेदार यात्रा आपण पुढच्या वेळेस आपण हे करणार आहोत दिवसापासून आकाशभाऊच्या मनात तर का काहीतरी का महिलांकरता काहीतरी ना करायची इच्छा होती त्यांची त्यांचं एक मन मी होतं नवरात्रमध्ये घट बसवायचं हो पण ना ते नाही झाल्यामुळे त्यांनी काहीतरी सेवा करण्याचं ठरवलं आहे तसं दीपक भाऊ आणि आकाश भाऊ यांनी विचार करून महिलांना काय आपल्याकडून फायदा होईल ते महिलांनी विचारलं आहे त्यांच्यामुळे महिला म्हणे आम्हाला दर्शनाचं काहीतरी कर मग त्यांनी ना कोटमगाव उकडगाव असं देवीचं दर्शन करण्याचं ठरवलं आहे त्यांची एक मनात संकल्प आली तेच असं आहे पुढच्या वर्षी बी त्यांच्या मनात असं येऊन ते पुढच्या वर्षी वेगळं काहीतरी करतील अजून याच्यापेक्षा थोडं चांगलं करण्याचा प्रयत्न करतील महिलांकरता